रामकृष्ण हरिमाऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. शेला विनिता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेला विनिता देव दमले, रंग भरता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडविता देमद देव दमले, मडके घडविता हात शिनले. चिखल तुडविता देव दमले, मडके घडविता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो, देव संताच्या मेळ्यात नाचतो.